नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कृष्ण जन्माष्टमी साठी श्रीकृष्ण पाळणा म्हणून दाखवणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा कमेंट मध्ये स्वामी समर्थ किंवा जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळस सोन्याचा देते कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो दिवशी दुसरा रंग, रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग जोबाळा जो जो रे जो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बायांना उठा खारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो खारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो चौथ्या दिवशी बोलली बाळी अनुसेन वाजविली टाळी कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो जो रेजो कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो जो रे जो पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा लिंबू नारळ देवीला फोडा ताण्या बाळाची दृष्ट जो जोबाण जो जो, रे जो तान्या बाळाची जो, जो जो, जो सहाव्या दिवशी कलीचा मारा राधा कृष्णाला घालते वारा चला यशोदा आपुल्या घरा जो बाळा जो जो रेजो चला यशोदा आपुल्या घरा जोबाण जो जो रे जो सातव्या दिवशी सटवीचा महाल तेथे -ते सोनेरी मंडप लाल यशोदा मांडीवर श्री कृष्ण डोल जोबाण जो जो रे जो यशोदा मांडीवर श्री कृष्ण डोल जोबाण जो जो रे जो आठव्या दिवशी आठवीचा थाट भुलल्या गवळणी तीनशे साठ श्री कृष्णाची पाहतात वाट जो बाळा जो जो, रे जो। श्री कृष्णाची पाहतात वाट जो बाळा जो जो नवव्या दिवशी नवतीचा फंद ताण्या बाळाने घेतला छंद वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो, जो।, जो, जो जो रेजो वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो रेजो दहाव्या दिवशी बाकेची रात तेहतीस कोटी देव मिळून येते उतरून टाकती माणिक मोती जो, जो जो रेजो। उतरून टाकती माणिक मोती जो, जो बाळा जो जो रेजो अकराव्या दिवशी नारद बोले देवा तुम्ही हो किती झोपले मथुरा नगरीत देवकीचे हाल जो जोजो रेजो मथुरा नगरीत देवकीचे हाल जो जोजो जो बाराव्या दिवशी बारा नारी पाळेना बांधिला यशोदा घरी त्याला लाविली रेशमी दोरी जोबाळा जो जो रे जो त्याला लाविली रेशमी जो जोबाळा जो रे जो, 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 जो। तेराव्या दिवशी बोलली बाळी कृष्ण जन्मला यमुना तळी गवळणी संगे लावी तो खळी जोबाण जो जो रेजो गवळणी संगे लावी तो खळी जोबाण जो जो रेजो चौदाव्या दिवशी तोफा गर्जती शंकर पार्वती नंदीवर येती बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जोबाण जो जो रेजो बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जोबाण जो जो रेजो पंधराव्या दिवशी नोबत वाजे श्री कृष्णावरती घातला साज यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रेजो यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रेजो सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्री कृष्णाचा पाळणा गाईला जो जोजो रेजो श्री कृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो, रे जो तर अशा प्रकारे व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी श्रीकृष्ण पाळणा म्हणून दाखवला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद